षटतिला एकादशी पौराणिक व्रतकथा. एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला. तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशी महात्म्य सांगितले, ते ऐकावे. भगवंतांनी नारदांना म्हटले की, हे नारद, मी आपल्याला सत्यघटना सांगत आहोत, लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करीत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध केले आहे, तर आता तिला विष्णू लोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीर त्याग करून स्वर्गात आली. तेव्हा ब्राह्मणीला माती दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळाले. परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण आहे तरी काय? यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथे येतील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आले आहात तर आधी मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षटतिला एकादशी महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले. देवगणांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशी व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचं घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशी व्रत करावे, लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. याने दुर्दैव, दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.